कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने आकारलेल्या कचरा संकलन कर वाढीविरोधात सोमवारी नऊ तारखेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मोर्चा काढत निषेध व्यक्त करण्यात आलाय. जोरदार घोषणाबाजी करत हा मोर्चा मुख्यालयाचं बंद दार ढकलून थेट आतमध्ये प्रवेश करत हा मोर्चा काढण्यात आलाय. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासनाने गेल्या महिन्यातच महापालिका क्षेत्रातील सात प्रभागांच्या स्वच्छतेसाठी एका खासगी संस्थेला कंत्राट दिलंय. या कंत्राटाच्या रकमेवरून जोरदार खडाजंगी पाहायला मिळत आहे. तसंच केडीएमसी प्रशासनाने घरगुती आणि व्यावसायिक वापरकर्त्यांचा कचरा संकलन शुल्कामध्ये तीनशे रुपयांनी वाढ केली आहे. त्याचं तीव्र पडसाद उमटताना दिसून येत असून काही दिवसांपूर्वी मनसेने याच मुद्द्यावरती केडीएमसीवरती मोर्चा काढला होता. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने मोर्चा काढून केडीएमसी प्रशासनाचा निषेध केलाय. तर नागरिकांवरती लादलेली ही करवाढ तातडीने रद्द करण्याची मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. तसंच शिवसेनेच्या शिष्टमंडळाने केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल यांची भेट घेत आपल्या मागणीचं निवेदन त्यांना सादर केलं आहे. तर केडीएमसी प्रशासनाने केलेली ही करवाढ लवकरात लवकर रद्द करावी, अन्यथा यापेक्षाही तीव्र आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून केला जाईल असा इशारा यावेळेस जिल्हाध्यक्ष दीपेश म्हात्रे यांनी दिलाय. तर केडीएमसी प्रशासनाने करवाढ रद्द करण्यासाठी आयुक्त अभिनय गोयल यांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याचं या ठिकाणी म्हटलं आहे.